वक्फ सुधारणा कायदा केंद्र सरकारनं केलाय, मात्र तो पश्चिम बंगाल सरकारला मान्य नाही आणि राज्यात तो लागूही केला जाणार नाही, असं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी म्हटलंय. या कायद्याविरोधात आंदोलन करणाऱ्यांना त्यांनी समाजमाध्यमातल्या संदेशातून हे आश्वासन दिलंय. दरम्यान, वक्फ विरोधात सुरू असलेल्या हिंसक आंदोलन प्रकरणी कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती पश्चिम बंगालचे पोलीस महासंचालक राजीव कुमार यांनी दिली आहे. कायदा हातात घेणाऱ्या कोणालाही सोडलं जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. मुर्शिदाबाद जिल्ह्यात तणावग्रस्त भागात केंद्रीय सुरक्षा दलाच्या तुकड्या तैनात कराव्यात, असे निर्देश न्यायालयानं राज्य सरकारला दिलेत. पश्चिम बंगालचे विरोधी पक्षनेते सुवेंदू अधिकारी यांनी या आंदोलनाविरुद्ध दाखल केलेल्या जनहित याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे आदेश दिलेत. मुर्शिदाबाद जिल्ह्यातल्या धुलियान इथे झालेल्या आंदोलनादरम्यान तीन जणांचा मृत्यू झालाय. काही ठिकाणी अजूनही तणावाचं वातावरण आहे.